नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण पुणे ते मुंबई महामार्गालगत असणारे एबीसी पेट्रोल पंप या ठिकाणी आहोत. आज कोजागिरीनिमित्त या ठिकाणी जे पेट्रोल पंपाचे मालक आहेत त्यांच्याकडून जे वाहन चालक आहेत, जे आपले पेट्रोल किंवा इंधन भरण्यासाठी येत आहेत, त्यांच्यासाठी खास दूध वाटप होत आहे. त्याबाबतचा एक व्हिडिओ लवकरच आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आता आपण एबीसी पेट्रोल पंप या ठिकाणी आहोत. तर आज कोजागिरी आहे, त्या निमित्ताने आपण जे वाहन चालक या ठिकाणी इंधन भरण्यासाठी येत आहे त्या सर्वांना आपण दूध वाटप करतो.
हां.
तर नक्की काय संकल्पना आहे, काय सांगाल आपण?
काय असं म्हणजे आपल्या पंपावर बाहेरचे लोक बरंच येते.
बरं.
त्याला रोज संध्याकाळी घरी नाही पोहोचताना आपण इथे ठेवलेले ते येते आपल्याकडे दूध घेते आणि दरवर्षी ठेवते हे कार्यक्रम आम्ही.
बरं.
आणि ते त्याला माहिती पाहिजे की कोजागिरी म्हणजे काय आहे. आणि आमच्याकडे बरंच लोक यासाठी येते आणि आज दरवर्षी आम्ही कार्यक्रम काही ना काही ठेवत राहतो असं.
बरं, आपल्या पंपाबद्दल काय सांगाल साधारण, म्हणजे आता किती वेळ चालू असतं आणि इंधनाचं काय?
पंप आपला 24 तास, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये एक नंबर आहे. मावळ तालुक्यात आपल्या बरेच वेळा हे पुरस्कार भेटलेले आहे आणि पुणेमध्ये पण पहिला नंबर आलेले पंप.
बरं.
आणि क्वांटिटी आणि क्वांटिटी बघून लोक आमच्याकडे येते. हायवे क्रॉस करून लोक आमच्याकडे ह्याच्यासाठी येते आणि थांबते आणि 24 तास सेवा देतो. त्याला हवा, पाणी, बाथरूम सोय सगळे आमच्याकडे आहे. आणि प्रताप प्राथमिक उपचार सगळे भेटते आमच्याकडे. त्यामुळे लोक आमच्याकडे जास्तीत जास्त येते.
ओके सर नमस्ते.
नमस्ते सर.
नमस्ते.
यहाँ पर अभी एबीसी पंप के इधर हम खड़े हैं. यहाँ पे आज कोजागिरी है, तो सब जो ग्राहक आ रहे हैं पेट्रोल भरने को, ईंधन भरने को, तो आप उनको दूध पिला रहे हैं, मतलब क्या वजह है और आप यहाँ पे कितने दिनों से काम कर रहे हैं?
मैं इधर 6 वर्ष से काम कर रहा हूँ और इधर रोजा भी चालू है।
ओके.
इधर हम लोग को दूध पिलाते हैं और हम लोग का इधर पेट्रोल पंप 24 तास चालू रहता है और बाथरूम, हवा, पानी सब फ्री है इधर। और हम लोग का इधर पेट्रोल, डीजल, CNG सब लोग उपलब्ध रहता है 24 तास और क्वालिटी भी अच्छा इधर रहता है।
और ग्राहकों का प्रतिसाद कैसा है यहाँ पे, मतलब जब भी आओ भीड़ रहती है?
भीड़ रहता है ग्राहक के, मतलब इधर हम लोग के इधर मालिक के ऊपर चाहे हम लोग के ऊपर विश्वास है इधर और हम लोग के ऊपर विश्वास के ऊपर आते हैं कस्टमर इधर पेट्रोल डीजल डालने के लिए और हम लोग भी उनको अच्छा सेवा देते हैं।
Okay, thank you.
अजून आहे.
बोला है कुछ फोटो आना पाहिजे. हाँ, तब क्या चाहिए तुमको?
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण जे ग्राहक पेट्रोल भरण्यासाठी येत आहेत त्यांना आपण दूध वाटप करतात, तर नक्की काय संकल्पना, काय सांगाल आज कोजागिरीचं?
हा नवरात्री समाप्तीचा कोजागिरीचा कार्यक्रम आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम इथे आपण करतो.
बरं.
हा आपल्या ABC petrol पंपावरती आपल्याकडनं हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आमचे कार्यक्रमाचे मुख्य प्रवर्तक आहेत आमचे मालपाठक साहेब आणि हा कार्यक्रम दरवर्षी म्हणजे कोजागिरी म्हणा, दसरा या प्रकारचे जे आपले सण आहेत हे असे अतिशय आनंदाने आपण पंपावरती ग्राहकांच्या सहकार्याने आणि त्यांच्या वतीने आपण साजरे करत असतो.
बरं.
आणि हा एक वेगळा आनंद आम्हालाही मिळतो आणि ग्राहकांनाही मिळतो.
कारण 365 दिवस आपण एक चांगलं इंधन देऊन चांगली सर्व्हिस देतात.
एक चांगला कार्यक्रम आपण करत आहोत आणि ग्राहकांना अतिशय चांगली सेवा देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते पार पाडत असतो.
Okay sir. Okay sir. Sir नमस्कार.
सर नमस्कार.
आज आपण आता ABC petrol पंपावर आहोत. या ठिकाणी जे मालपाठक बंधू आहे, जे पंपाचे मालक आहेत, त्यांच्याकडनं कोजागिरीनिमित्त सर्व जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना दूध वाटप होत आहे, तर नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
ही एक हिंदू संस्कृती आहे आपली. तर त्या मालपटक आणि ABC petrol pump हा चांगला जोपासत करत आहे की काही जे कामगार वर्ग आहे, जे स्टाफ आहे, तो घरी जायला उशीर होतो काही कारणाने किंवा काही लोक बॅचलर राहतात, एकटे राहतात, त्यांच्यासाठी या घरी आपण नसल्यामुळे किंवा बाहेर कामानिमित्त बाहेर आल्यामुळे आपण हा क्षण नुसत्या गमवू शकतो.
गमावू शकतो.
त्याच्यामुळे हा क्षण त्यांनी छान आपल्याला जोपासायला मिळतो आहे. तर छान वाटते की असा उपक्रम करतात हे, असं त्यांनी पुढं पण करत राहावं.
Okay sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या ABC petrol पंपावर जे ग्राहक येत आहेत कोजागिरीनिमित्त आपण त्यांना दूध वाटप आणि पेढे देतात, तर नक्की काय संकल्पना आहे, नक्की काय सांगाल आपण?
पेट्रोल पंपाचा व्यवसाय करत असताना सामाजिक देणं काहीतरी आम्हाला लागतं. तर या माध्यमातून आम्ही फुल ना फुलाची पाकळी ग्राहकांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. त्यानिमित्ताने सगळ्यांना आम्ही फुल वाटपाचा कार्यक्रम करतो साहेब.
बरं, कोजागिरीच्या काय शुभेच्छा द्याल आपण?
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सर्व ग्राहकांना ABC petrol पंपाकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण ABC petrol पंपावर आहोत. अनेक ग्राहक जे पेट्रोल भरण्यासाठी येत आहेत, तर मालपाठक बंधू यांच्याकडनं त्यांना दूध वाटप आणि पेढेसुद्धा दिले जात आहे. तर काय सांगाल आपण या पंपाविषयी, काय माहिती द्याल, काय सांगाल?
पंपाविषयी आणि Malpathak enterprises ABC petrol pump याबद्दल सांगायचं झालं तर अतिशय जुना हा असा विश्वासार्ह पेट्रोल पंप आहे. तळेगावातला अगदी विश्वासाला पात्र ठरलेला असा हा पंप आहे. अनेक वर्ष हे सर्व्हिस देतात आहे आणि सामाजिक देणं प्रत्येकाचं लागतं असं या भावनातनं ते अनेक अनेक उपक्रम जे समाजासाठी उपयोगी पडतात किंवा आपल्या कस्टमरसाठी जे काही सॅटिस्फॅक्शन म्हणतो आपण, ते हे या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतात. मी या पंपाचा अगदी माझ्या कॉलेज म्हणा किंवा त्या वयापासून ग्राहक आहे आणि अजूनही आहे. त्यांना या उपक्रमाबद्दल मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Okay sir.